गेल्या 8 जानेवारीला तिवसासह वरुड तालुक्यात 2 एटीएम फोडून लाखोंची रक्कम काढून पसार झाल्याची घटना घडली असता अखेर अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेला त्या चोरट्यांचा शोध घेण्यास यश आले. या प्रकरणात पोलिसांनी हरियाणा राज्यात राहणाऱ्याला चारचाकी वाहनासोबत ताब्यात घेतले, तर इतर आरोपींच्या शोधात पथक वेगवेगळ्या दिशेने रवाना झाले आहेत. अमरावती जिल्ह्यात एटीएम फोडणाऱ्या आंतरजातीय टोळीचा शोध घेण्यास आता अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला यश मिळाले.
अमरावती ग्रामीण क्षेत्रात घडणाऱ्या घटनेचा घरफोडीसह अनेक मोठ्या घटनेचा ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला शोध घेण्यास तात्काळ यश मिळत आहे. अशीच आंतरराज्यीय एटीएम फोडणाऱ्या टोळीचा शोध लावण्यास मोठे यश प्राप्त झाले आहे. काहीच दिवसाआधी 8 जानेवारीला तिवसासह वरुड तालुक्यात अज्ञात चोरट्याने SBI ATMमध्ये प्रवेश करून कटरच्या साहाय्याने ATMमधील तब्बल 41,000 47,000ची रक्कम चोरून लंपास झाले होते. या प्रकरणात पथकाला मिळालेल्या गुप्त माहिती एक चारचाकी वाहनाच्या क्रमांकाचा शोध घेऊन हरियाणा राज्यातील नुह जिल्ह्यात राहणारा 32 वर्षीय मोहम्मद तौफिक मोहम्मद कमरुद्दीन याला 10 लाख रुपये किमतीच्या वाहनासोबत ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याच राज्यात राहणारे त्याचे सहकारी मोहम्मद जमशेद उर्फ पित्तल पिता इलियास, शहीद मोहम्मद पिता हसन, फौजी मुल्ला व इतर 2 आरोपी मिळून वाहनाने 7 जानेवारीला अमरावती जिल्ह्यात दाखल झाले. सर्वांनी मिळून एटीएम फोडून लाखोंची रक्कम लंपास केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणात आता इतर आरोपीच्या शोधात पथक वेगवेगळ्या दिशेने रवाना झाले आहे. आरोपी तौफिक याच्या वाहनात 2 वेगवेगळ्या क्रमांकाचे वाहन नंबर प्लेट आढळून आल्याने आरोपी बनावट नंबर प्लेटचा वापर करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर अधीक्षक विक्रम साडी यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपार, संजय शिंदे, नितीन इंगोले, मोहम्मद तस्लीम, सागर हटवार यांच्यासह सायबर पोलिसांनी केली आहे.